पोस्कोच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याकडून तब्बल 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याने जुन्नर तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मारुती मनोहर कदम, वय वर्ष 61, राहणार कदम पॅलेस, खामुंडी, तालुका जुन्नर यांनी विजय हरिदास फलके, वय वर्ष 35, पूनम विजय फलके, वय वर्ष 30 आणि त्यांची 17 वर्षांची अल्पवयीन मुलगी व आणखी एक अनोळखी इसम अशा 4 जणांच्या विरोधात ओतूर पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. यातील आरोपींनी त्यांच्या 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी असलेल्या कदम यांनी अत्याचार केल्याचा आरोप करत त्यांच्याकडे 2 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. यातील प्रत्येकी 50 लाख रुपयांचे असे 1.5 कोटी रकमेचे चेक खंडणीच्या स्वरूपात आरोपींनी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कदम यांच्याकडून घेतले होते. बाकी 50 लाख रुपयांची वारंवार मागणी करत असल्यामुळे फिर्यादी असलेल्या कदम यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकारामुळे जुन्नर तालुक्यात खळबळ उडाली आहे. JUNNAR TIMES, खामुंडी, तालुका जुन्नर.